ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, असे प्रखर मत मांडणारे पुरोगामी साहित्यिक, लेखक, गीतकार, समाजसुधारक, जनमन जाणणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मी Swara Kalyan Sutkar जयंती दिनी विनम्र अभिवादन करते. स्वराज निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा रशियासारख्या देशात गाणारे शिवशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ सर्व सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचे महत्वपूर्ण काम त्यांनी केले. अखंड महाराष्ट्र निर्मितीमध्ये त्यांचे खूप मोलाचे योगदान आहे. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या आयुष्यामध्ये नेहमी आदर्श मानले. आपल्या अजरामर साहित्यातील महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त फकीरा ही कादंबरी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीस अर्पण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना अण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत, अंग झाडून निक बाहेरी घेबीने वरती घाव. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.